महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकात भक्तिमार्ग कसा असावा हे सांगितलं होतं. तोच भक्तिमार्ग सध्याच्या वारकरी संप्रदायात आढळतो. तोच विचार, तोच बंडखोरपणा संतश्रेष्ठ तुकोबारायांच्या अभंगात दिसतो. निसर्ग हेच सर्वात मोठं दैवत आहे, त्याचं पूजन गरजेचं असल्याचं शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी सांगितलं. बसव व्याख्यानमालेमध्ये ते बोलत होते. Kolhapur वीरशैव लिंगायत समाज संस्था, बसव केंद्र आणि चित्रदुर्ग मठाच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीचं औचित्य साधून बसव व्याख्यानमालेचं आयोजन केलंय. रविवारी व्याख्यानातून दुसरं पुष्प शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांनी गुंफलं. सुरुवातीला दिलीप महाजन, सुभाष महाजन, विलास शिंदे, डॉक्टर तृप्ती करेकट्टी यांचा सत्कार झाला. तर शिवशंकर उपासे यांनी शिवाजी विद्यापीठातील बसव अभ्यास केंद्राला 1 लाख रुपये आणि 33 ग्रंथ भेट दिले. तसंच नंदकुमार डोईजड यांनी 11,000ची देणगी डॉक्टर शिंदे यांच्याकडे सुपूर्द केली. शरणांची पर्यावरणीय प्रज्ञा या विषयावर डॉक्टर शिंदे यांनी विचार मांडले. भारतीय संस्कृती महान आहे. आपला देश पूर्वापार विज्ञान तंत्रज्ञानात प्रगत आहे. शेकडो वर्षांपूर्वीची मंदिरं, धातुकाम आजच्या काळातही टिकून आहे. भारतीय संस्कृती श्रेष्ठ आणि सहिष्णू आहे. उपचारासाठी एखादं झाड, पान किंवा देठ तोडण्यापूर्वी त्या झाडाची माफी मागण्याची आपली संस्कृती आहे. महात्मा बसवेश्वरांनी देखील शरणांना पर्यावरणाचं महत्त्व पटवून दिलं होतं. श्रमसंस्कृतीला प्रतिष्ठा दिली. कर्मकांडाचं अवडंबर दूर केलं. माणूस हा निसर्गाचा एक भाग असून निसर्गच खरी देवता आहे, हा विचार बसवेश्वरांनी दिला. दरम्यान डॉक्टर तृप्ती करेकट्टी यांनीही बसवेश्वरांच्या पर्यावरणीय कार्याबद्दल माहिती दिली. यावेळी राजशेखर तंबाके, विलास आंबोळे, चंद्रशेखर बटकडली, बाबूराव तारळी, वसंतराव मुळीक, कॉम्रेड चंद्रकांत यादव, प्रकाश हुलस्वार, सर्जेराव विभुदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.